नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या गावदेवी मंदिरावर पूजा आहे सत्यनारायणची. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आहे. 19 वर्षी पूर्ण झाली पूजेला. तर गावातील काही मुले असतात आणि लेडीज असतात, ते येतात, रांगोळ्या पण काढतात, रांगोळ्या काढतात. आणि त्यानंतर एक व्हेजिटेबल आर्ट ते पण दाखवतो तुम्हाला. फुलांपासून, भाज्यांपासून आणि फ्रुट्सपासून तो गणपती बाप्पा बनवतो, मोर बनवतो आणि मगर, बदक, सगळे सर दोन तीन प्राणी बनवतो. आणि संध्याकाळी त्या रांगोळ्या काढलेल्या जे जे 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएट झालेली मुलं असतात त्यांचा सत्कार होतो आणि रांगोळ्या काढलेल्या मुलींचा, महिलांचा त्यांचा पण सत्कार होतो. त्यानंतर ग्रॅज्युएट झालेली पण त्यांचा पण सत्कार होतो. आणि गावातील काही पोलीस, वकील आणि डॉक्टर झालेली मुलं असतात त्यांचा पण सत्कार होतो. आणि त्यानंतर एक मेन लकी ड्रॉ असतो मुलांसाठी, मुलींसाठी आणि महिलांसाठी, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि भजन आणि हरिपाठ हे पण असतं, सर्व दाखवतो तुम्हाला. मंदिरापासून मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे मागे पण आहे अजून. काय आता मी मंदिरात होतो डेकोरेशन बघायसाठी, तर रात्रीच आम्ही करून ठेवलेला. तर आता तुम्हाला दाखवतो तो कसं झालंय. हा केलेलं आहे मी डेकोरेशन काल रात्री, बघू शकता. इथे एकविराई जीवदानी आहे साईडला ना. इथे फ्रूटचा दाखवणार आहे, काहीतरी आर्ट्स बनवणार आहे, तर दाखवतो तुम्हाला त्याचा पण कसा होणार आहे ते.
हे हसकत भाऊ, हे 2 मिनिटं ये ना, काय ना, 2 मिनिटं.
पैसा.
यांनी सात फोन केले. यांनी सात फोन केले.
फुलांच्या माला लावा लागल्या. हे बघा.
काय आहे सांगा, काय आहे तुमचा? काय आहे सांगा. कशी जाऊ ते सांगा. काय अडचण आहे काय सांगा. काय अडचण आहे का? मग का कष्ट एवढं?
काय करता?
आई हे बघ, आता कासरा पकडून ठेवायला लागते ना, बैल पळायला बिलाला मग.
हा.
बैल पळायला मग ते साईडला.
आला, बघू शकता कलिंगड फुल स्टॉक भरून ठेवलं गाडी.
डायरेक्ट गाडी
बघू शकता, दाखवतो आम्हाला तुम्हाला.
कपली आखी गाडी भरून आणलेली.
पूर्ण शिटाव बिटाव होते, आता फक्त थोडीशीच राहिल्या, कमी आहेत, 2-3 दिवसात. बघ.
गावाला बनवलं घेतलंय. इकडं भजे, इकडे भाजी बनवायला घेतलंय, बटाटे सोलायला घेतलंय, इथं काढायला घेतले त्याने. राम राम. और गंभीर विषय चालू आहे, गंभीर, एकदम गंभीर विषय.
तू जाशील दोन सगळे जातील.
इकडे पोरा बसला फुला खोराला.
ते याकडे तू सोबत तू शेंडा.
सोबत वाहिले ब्लॉगर
मित्रांनो, आपल्या Parth Jadhavला सबस्क्राईब करा.
नैतिक भाईला कामाला लावले इथं, चांगला याकडून कामाला लावले त्याला आम्ही. नैतिक भाऊ बसलेला आहे फ्रेम टोकाला. तेजस, तेजस बुवा.
मला वाटलं मिक्सरच आहे ग. नाही.
हा भाऊ कोणता?
शुभम गणेश जाधव.
नैतिक कृष्णा जाधव.
टेकला ना हे का ते.
तर काय आता आम्ही चाललो नाक्यावर, मध्ये काहीतरी सामान आणायचं नैतिक माझा आपल्या रोहित भाईच्या दुकानाला केकचा शॉप आहे भाईचा.
हा,
कसं केकचा रेट सांग ना आपल्याला.
कोणाला केक पाहिजे असेल तर या, कमी करून भेटतील. रेट नाही सांगणार, नाही तर मग तुम्ही अजून कमी मागाल.
<laughs> मस्त केक आहेत.
तरी शर्ट तोच घाल.
तर काय आता नाक्यावर गेलतो, चहा आणायला पोरांना, नाही तर रोल पण घेतला, एक सामान होता तो पण घेतले ना. आता चालला मंदिरावर, चला आता मंदिरावर गेल्यावर भेटू तुम्हाला डायरेक्ट. नंतर दादाला कामाला लावलंय स्वामी बैलाचा मालक. बघ रे इकडं चांगला कामाला लावले, सकाळपासून फेस करले आम्ही.
शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम येषां हृदयस्थो मंगलायतनो हरे. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं. धरून ठेवा, उजव्या हातात तांदूळ धरून ठेवा जरा आणि पाणी पकडून ठेवायचं हा का, पाणी पकडून ठेवा. खालती ती प्लेट धरा पाहिजे तर. हा, प्लेट मध्ये ते पाणी पकडून ठेवायचं. ओम श्री करिष्येत. ते पाणी आणि अक्षता तांबड्यात सोडून द्या. अजून 2-3 पळ्या पाणी टाका आणि झटका दे.
महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी नाण्याने काढलेली आहे रांगोळी.
कोणी वैकुंठात गेले, त्या वैकुंठात चार हातात शंख, आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन.
म्हणाले आता काय बोलतोय का भाई?
जांभूल जांभूल छत्रेनानी केलेलं.
चंद्राने जांभूल दिलं ग, चांगली गोष्ट आहे. मग वाल्याची एंट्री झालेली आहे इथं, त्याच्यासोबत तेजस पाटील. फुल ट्रॅफिक जाम झाले इकडे पण, लाईन पूर्ण तिकडून आले ना डायरेक्ट तिकडे एंड पर्यंत गेलेली.
मस्त जेवण आहे ना, त्या गावाचा अग्नीचा जवान आहे. बोललो भाऊ, बरोबर आहे ना? एक नंबर जेवण आहे ना? तुम्हाला कसा वाटला आमच्या पूजेला येऊन? नाही, आमच्या गावच्या पूजेला येऊन कसा वाटला तुम्हाला? जाऊ कसा?
मंडळ नेवाळी यांच्या वतीने आयोजित श्री सत्यनारायणची महापूजा आणि गावदेवीचा उत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण मोठ्या उत्साहाने सुरुवात करतोय. जे विद्यार्थी आले असतील त्यांनी इथे समोरच यायचं आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण या 2025 दहावी परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थी जिज्ञासा महेंद्र भोईर. तर त्या मंडप डेकोरेशनसाठी जय म्हसोबा डेकोरेटर्सचे हस्तगीत जाधव तसेच चंद्रकांत जाधव, चंद्रकांत जाधव यांना विनंती करतो का त्यांनी पुढे यायचंय. त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे असं हस्तगीत जाधव बोलतायत. तर त्यांचा आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
बघितलं का तुम्ही इंस्टाग्रामला साई भक्तांच्या पालखीला वाजत राहू दे आई गावी.
त्यांना आपण सन्मान चिन्ह आणि तीन महिलांचे निघणार आहेत. टोटल 9 लकी ड्रॉ असणार आहेत.
साई भक्त काळूराम
थांब थांब थांब.
कालवण नाव आहे मला. सांगतो नाव सांगतो नाव
दे दे, चिठ्ठी दे इकडे, चल. ना? जर कोणी पहिला भाग्यवान मुलगा किंवा पुरुष, मुलगा आणि पुरुष दोन्ही पण होते हा का याच्यात? फक्त मुलं नव्हती, पुरुष पण होते.
श्री लिहिले सागर विश्वनाथ भोई, सागर विश्वनाथ भोई श्री.
श्री सागर विश्वनाथ.
बस. हो हो हो, नक्कीच. अभिनंदन, अभिनंदन. रे झमक आमची कनिष्का.
चला, महिलांसाठीचा लकी ड्रॉ काढतोय आपण. बघा, नियम लक्षात आहे, सगळ्यांना माहिती आहे. उपस्थित असतील तरच भेटेल. बघूया कोण करते पहिली भाग्यवान महिला विकासाठी असणार आहे.
मी किती भारी होतो, तुम्ही बोलता या.
टाळ्या वाजवायच्या जोरदार. पहिली पैठणी.
आतमध्ये घाल.
मुलींसाठीचा पहिला लकी ड्रॉ, बघूया कोणाला निघतो.
नाव ऐकायच्या अगोदर तिने ऐकलेलं आहे. हनुमान शेट्टी या ना पुढे. शुभांशा अतुल.
शिवन्या अच्युत जाधव.
एकच एकच.
मरतील ना आपल्याला.
शर्ट देऊन सन्मानित.
जनरेटर बंद झालेलं आहे, लाईट गेलेली आहे आता.
स्टेजवर यायचंय अक्षय लक्ष्मण भोईर, मुंबई पोलीस. अक्षय लक्ष्मण भोईर, जोरदार टाळ्या त्याच्यासाठी सुद्धा झाले पाहिजे.
रेल्वेचा पायलट आणि विमानचा पायलट आणि त्या
सुंदर सजावट इथे.
सुद्धा मूर्तींची, मंदिराची जी सुंदर अशी सजावट केलेली आहे, त्यामध्ये टीम आहे पूर्ण. त्यामध्ये मी नावं घेतो. सगळ्यात पहिल्यांदा नैतिक जाधव, भानुदास जाधव, Parth Jadhav, हर्षद जाधव या सर्वांनी सुंदर अशी आपल्या मंदिरांची सजावट केली. तर त्या सर्वांना मी विनंती करतो का त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.